आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन येतोय, अवघे 10 दिवस उरले आहेत आणि या निमित्ताने महाराष्ट्रातील दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. हे दोन जिल्हे म्हणजे अर्थातच raigad आणि nashik. या जिल्ह्यांमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पालकमंत्र्यांकडे असलेला झेंडावंदनाचा महत्त्वपूर्ण मान मिळवण्यासाठी म्हणजेच थोडक्यात येत्या दिवसांमध्ये पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी पुन्हा नेते मंडळींमध्ये चढाओढ लागली आहे. raigadमध्ये तर शिंदेंच्या एक मंत्री महोदयांनी इथल्या भावी पालकमंत्र्यांचं नावही जाहीर केलंय. खरं तर महायुतीमध्ये raigad आणि nashikच्या पालकमंत्रीपदासाठी शिंदेंची शिवसेना आग्रही असताना अजितदादांच्या राष्ट्रवादीनंही या जिल्ह्यातील पालकमंत्रीपदावरचा आपला दावा न सोडल्यानं या दोन्ही पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. आता येत्या 10 दिवसांमध्ये हा वाद मिटणार आहे का? शिंदेंच्या मंत्र्यानं केलेली raigadची भविष्यवाणी खरंच खरी ठरणार आहे का? आणि जर या दोन्ही पालकमंत्री पदांचा मुद्दा मार्गी लागलाच नाही तर मग या जिल्ह्यांमध्ये झेंडावंदन कोण करणार? सगळं पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. raigadच्या पालकमंत्री पदावरून दर काही दिवसांनी तटकरे आणि भरत शेठ यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडतेच आणि आता याच शिंदेंचे मंत्री उदय सामंतांनी थेट आपली मन की बातच सांगून टाकली आहे. येत्या 15 ऑगस्टला raigad जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आमचे मंत्री भरत शेठ गोगावले यांनीच ध्वजारोहण करावं अशी आपली इच्छा असल्याचं वक्तव्य उदय सामंतांनी केलंय. त्यामुळे raigadच्या पालकमंत्रीपदाचा वाद पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. raigadच्या पालकमंत्रीपदासाठी खरं तर सुनील तटकरेंच्या कन्या तसंच राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री aditi tatkare स्पर्धा सुरू आहे आणि या स्पर्धेमध्ये तटकरे हे गोगावलेंना वरचढ ठरतायत. म्हणूनच गोगावले सतत आक्रमक आणि आग्रही भूमिकेत दिसतात. तितक्यातच आता उदय सामंतांनी गोगावलेंचं नाव घेऊन हा वाद पेटता राहण्यासाठी हातभार लावलाय. दुसरीकडे nashik जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर तिथलाही तिढा काही सोपा नाहीये. खरं तर या पालकमंत्री पदावर सुरुवातीला भाजपच दावा करत होती. अगदी सुरुवातीला यासाठी मंत्री girish महाजनांचं नाव समोरही येत होतं. मात्र हनी ट्रॅप प्रकरणानं महाजनांचं नाव मागे पडल्यानंतर आता या जिल्ह्यामध्ये शिंदेंचे मंत्री dada bhuse आणि दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून chhagan bhujbal यांचं नाव चर्चेत आलंय. पण भाजप देखील या मंत्रिपदावरून, या पालकमंत्रीपदावरून आपला दावा सोडेलच असंही नाही. त्यामुळे इथलाही तिढा तितकाच क्लिष्ट आहे. सिंहस्थ कुंभमेळा हे यामागचं एक प्रमुख कारण. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने पाहायला गेलं तर nashikच्या पालकमंत्रीपदासाठी काही महिन्यांपूर्वीपर्यंत भाजप चांगलीच आग्रही होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर भाजपचं nashikकडे विशेष लक्ष होतं आणि आहे. girish महाजनांकडे nashik पालिकेची विशेष जबाबदारी सोपवण्यात आल्याची वृत्तही तेव्हा आली. मात्र हनी ट्रॅप प्रकरणानं आता जरी यामध्ये महाजनांचं नाव थोडं मागे पडत असलं तरी nashik पश्चिममधून सीमा हिरे, nashik मध्यमधून देवयानी फरांदे, nashik पूर्व मतदारसंघातून राहुल ढिकले अशी आमदारांची नावं तर आहेत आणि ते पर्यायही आहेत.
परंतु असं एक साधारणतः अंदाज आहे किंवा ते अगदी चित्र स्पष्ट आहे असं आपण म्हणूया की महाजन जर नसतील किंवा महाजनांचं नाव जर मागे पडत असेल तर मग chhagan bhujbal हे nashikचे पालकमंत्री होण्याची शक्यता कुणाही इतर नेत्यापेक्षा अधिक आहे. त्याची कारणंही तशीच आहेत. अनुभवी नेते आहेत, nashikवरचा होल्ड आहे आणि फडणवीसांची कृपादृष्टी आहे. त्यामुळे भुजबळांचं नाव इथे म्हणजे nashikमध्ये पालकमंत्री म्हणून समोर येऊ शकतं. पण त्यामुळे अर्थातच शिंदेंची शिवसेना इथं पुन्हा प्रचंड नाराज होईल. एकीकडे raigadमध्ये bharat gogawale नाराज आहेतच आणि दुसरीकडे आता पुन्हा nashikमध्ये तशाच पद्धतीचं चित्र आहे. आता असे हे तिढे पाहता जर या दोन्ही जिल्ह्यातील पालकमंत्रीपदाचा वाद हा येत्या 10 दिवसांमध्ये म्हणजे 15 ऑगस्ट पर्यंत सुटलाच नाही तर काय, तर मग या जिल्ह्यांमध्ये स्वातंत्र्य दिनाचा झेंडावंदनाचा जो मान आहे तो कुणाला मिळणार आणि यासाठीची जी काही कायदेशीर तरतूद आहे किंवा प्रशासकीय तरतूद आहे ती नेमकी काय आहे ती सुद्धा पाहूया. एखाद्या जिल्ह्याचा जर पालकमंत्री नसेल तर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी झेंडावंदनाचा मान हा साधारणपणे मग त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना मिळतो. जिल्हाधिकारी हा जिल्ह्यातील सर्वोच्च प्रशासकीय अधिकारी असतो आणि त्यामुळे शासकीय समारंभांमध्ये विशेष राष्ट्रीय सणांदरम्यान किंवा झेंडावंदनाची ही जी काही जबाबदारी असते ती मग त्या जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवली जाते. महाराष्ट्रामध्ये यापूर्वी असं कधी घडलंय का? तर हो, घडलंय. नुकतंच घडलंय, 2 वर्षी घडलंय. 2019 साली मंत्रिमंडळ विस्तार रखडल्यामुळं काही जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी झेंडावंदन केलं होतं. तर 2022 मध्ये शिंदेंनी बंड केलं आणि शिंदेंच्या या बंडानंतर मंत्रिमंडळातील बदलांमुळे काही जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री नव्हतेच, तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी ही जबाबदारी पार पाडली होती. यंदाही महाराष्ट्रातील 2 जिल्ह्यांमध्ये मग अशीच परिस्थिती निर्माण होईल का की अखेर या जिल्ह्यांना येत्या 10 दिवसांमध्ये आपला हक्काचा पालकमंत्री मिळेल? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. व्हिडिओ आवडल्यास, माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.